एरंडोल तालुका हादरला. रीलस्टार असलेल्या मुलाची हत्या करून वडिलांची ही आत्महत्या. पित्याचा होणारा अनन्वित छळ व दारू पिऊन होणाऱ्या मारहाणीला कंटाळून संतप्त माजी सैनिक असलेल्या पित्याने मुलाच्या दोरीने गळा आवळत खून केला व स्वतः देखील सुसाईड नोट लिहित जगाचा निरोप घेतल्याची धक्कादायक घटना एरंडोल तालुक्यात गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी घडली. विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय 22, राहणार भोरखेडा, तालुका धरणगाव, हल्ली मुक्काम एरंडोल असे खून झालेल्या तरुणाचे तर विठ्ठल पाटील असे आत्महत्या केलेल्या पित्याचे नाव आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार रील स्टार असलेल्या विकी उर्फ हितेश याचे एरंडोल तालुक्यात लाखो फॉलोअर्स आहेत. परंतु कौटुंबिक कारणामुळे तो माजी सैनिक असलेल्या वडील विठ्ठल पाटील यांच्यापासून विभक्त राहत होता. विविध कारणातून तो माजी सैनिक असलेल्या वडिलांचा छळ करून मारहाण करीत असल्याचे कारण समोर आले असून या प्रकाराला कंटाळून मंगळवारी विठ्ठल पाटील यांनी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी विठ्ठल पाटील यांच्या खिशात सुसाईड नोट आढळली होती. त्यात मुलगा हितेश हा दारू पिऊन सातत्याने मारहाण करीत होता व त्यास कंटाळून आपण त्याचा भोरखेडा गावाजवळील एका नाल्याजवळ खून करीत मृतदेह पुरल्याचा उल्लेख होता. बुधवारी विठ्ठल पाटील यांच्या आत्महत्येचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला दिशा दिली व गुरुवारी मृत तरुणाचा मृतदेह आढळल्याने तो शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला आहे. घटनास्थळी सुती दोरी आढळली असून त्याद्वारे तरुणाला फाशी दिली असावी असा संशय आहे. शवविच्छेदन अहवालातून नेमकी बाब स्पष्ट होईल. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, एरंडोल निरीक्षक निलेश गायकवाड, धरणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवनकुमार देसले व पथकाद्वारे अधिक तपास सुरू आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणेसह सतीश पाटील, एरंडोल.